हा, पुढे चला, घ्या.
कलकत्त्याची कालिका, लक्ष्मण पाटलांचं नाव घेते, बीडी पाटलांची बालिका.
दर अलंकार से बनती कविता, जितेंद्र पाटील मेरे सागर मैं उनकी सरिता. कुंकू लावते ठसठसीत, हळद लावते किंचित, जितेंद्र पाटील हे माझे पूर्वसंचित. देव दत्तात्रय, चौथी अनुसया माता, जितेंद्र पाटील यांचं नाव घेते लक्ष्मीकांता. बालाजी मंदिराला सोन्याचा कळस, जितेंद्र पाटील यांचं नाव घ्यायचं मला नाही आळस. सागर में मोती, जीवन में ज्योति, जितेंद्र पाटील मेरे जीवन साथी. झाले. मोठ्या बाई.
वाटीत खडे साखरचे खडे, कांतीलाल पाटीलचे नाव घेते सांजरा लाटण्याच्या वेळेस.
पर्वतावर बर्फाच्या राशी, अरविंदरावांचं नाव घेते सांजरा लाटण्याच्या दिवशी.
माहेरची खूण, मिलिंदरावांचं नाव घेते मी मोरेंची सून. मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, मिलिंदरावांचं नाव घेते मी बोरसेंची बालिका. श्री शंभू माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ. श्री शंभू माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ. मिलिंदरावांचं नाव घेते मी, देवयानी सारखी मिळाली मला, मनमिळाऊ जाऊ. मृग नक्षत्रात कोकिळा करते कुहू कुहू, मृग नक्षत्रात कोकिळा करते कुहू कुहू, मिलिंदरावांचं नाव घेते मी, सासर माझं टेहू.
नेऊ.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, देशात देश भारत देश, भारत देशात अनेक राज्य, राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे, 36 जिल्ह्यात जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यात 15 तालुके, 15 तालुक्यात अनेक गावे, गावात गाव गिरड गाव, गिरड माझे माहेर, माहेरात कोकिळा करते कुहू कुहू, सासर माझं मेहुटेहू, मेहुटेहू मध्ये बांधली माडी, माडीवर घालते साडी, साडी घालते सीता, पियसाबा माझे पिता, पित्याने लावली जाई, प्रमिला माझी आई, आई खाते मक्का, नरेंद्र माझे काका, मक्का राहिला बाकी, प्रतिभा माझी काकी, काकी करते भाजी, सरस्वती माझी आजी, आजी बसते देवा खंडोबा, संतोष माझे आजोबा, आजोबांना दिली चैन, पल्लवी माझी बहीण, बहिणीच्या चैनला फासा, चिन्मय माझा भाचा, भाच्याला दिला खाऊ, सुयोग माझा भाऊ, भावाला पाठवते कामा, भिकन माझे मामा, मामाला पाहून झाला आनंद, अश्विनी माझी नणंद, नणंदेला म्हणते साऊ, भाची माझी माऊ, माऊला देते आसरा, कांतीलाल आबा माझे सासरा, सासऱ्यांना आले हसू, ललिता माझी सासू, सासू आवडते खीर, डॉक्टर माझे दीर, दिरांच्या हातात जुई, मी आहे श्री आणि शंभूची आई, श्री शंभूच्या हातात मेणबत्ती, मिलिंदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
संगीत नाटक सुभद्रा हरण, बालू पाटलांचं नाव घेते, सांजरा लाटण्याचं कारण.
ताजमहल बांधण्यासाठी कारागीर आणले कुशल, दिलीपरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
नाव सांग म्हणे. सफेद धोतर काळा काठ, सफेद धोतर काळा काठ, ललिता चटणी वाट नाही तर करील लाल पाट.
असतो त्याग, त्यागात असते कृती, कृतीत असते कला. अविनाशरावांच्या संसारात काय कमी मला. सफरचंदाच्या करते फोडी, केळीची करते साल. अविनाशरावांच्या नावाने कुंकू लावते लाल. घालते कोकण, गजरा लावते दाट. अविनाशरावांचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत. मुंबादेवी कलकत्त्याची कालिंका, अविनाशरावांचं नाव घेते गणेशरावांची बालिका. तुळशीला घालते पाणी, विष्णूला करते नवस. अविनाशरावांचं नाव घेते आज आहे सोन्याचा दिवस.
रस्त प्रेमळ सात रस्ता होशी, वीरेंद्ररावांचं नाव घेते साजऱ्या लग्नाच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, सुमित्रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. बे एक बे, बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने 16. मिलिंदरावांचं नाव घेते मी भरते लग्नाचा चुडा.
संगीत नाटक सुभद्रा हरण, बालू पाटलांचं नाव घेते सांजव्या लाटण्याचं कारण.
अंतर्बाणी खोल, महेश रावांच्या जीवावर कुंकू लावते गोल.
घ्या आजी इकडे.
चंद्रकळा साडी मोतीचूर पदर, किरण पाटीलचे नाव घेते साजरा लग्नाचा गजर.
पंढरपूरचा चुडा, मथुरेचा विडा, बनारसचं पान खायला छान, कोकणचा आंबा, आंब्याच्या केल्या फोडी, मला आहे आईवडिलांची गोडी, आईवडिलांच्या दारात तुळशीची बाग, तुळशीच्या बागेत होती सीता, सीतेच्या हातात कळशी, कळशीत होतं पाणी, मिलिंदरावांचं नाव घेते मी PS साहेबांची सोनी.